थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले.
कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला जळीत.
याच्या पुढे पण तुम्हाला खूप सारी मजा बघायला मिळणार आहे. आणि Falguni पण छान दिसते आणि खूप त्रास सहन केला आहे.
<laughs>
Thank you हिला मी खूप सारा thank you बोलेल, कारण की एवढी क्यूट आणि एवढी सुंदर मुलगी दिली आहे.
नाही, त्रास थोडी नाही,
उचकी लागली आहे, जात नाहीये, कधीपासून घेऊन उभं राहिलंय.
ह्या गोष्टीला त्रास नाहीये. It is a part of motherhood आणि हॅपीनेस आहे, खूप जास्त हॅपीनेस आहे.
Yes.
सो आज सकाळी सुद्धा अभिने बोललं की थोडं ट्रेडिशनल करूया, will you be comfortable wearing sari? मी चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. सो
आणि हिला जर घालायचं असतं ना तर खरं सांगतो मी, हिला ट्रेडिशनल कपडे घालून घेऊन गेलो असतो. हिला जर असे तिचा पूर्ण ड्रेस रेडी केला आहे, जशी बॉर्न झाली लगेच ड्रेस रेडी केलाय.
तिचा ड्रेस पण रेडी होता, पूजाने तिचा ड्रेस सुद्धा रेडी केलाय.
सो तुम्हाला तो बघायला मिळेल पाचवीच्या दिवशी. पाचवी पण होणार आणि लवकरच.
पाचवीला पण बघूया, if she is कम्फर्टेबल आम्ही वेअर करू, ऑर एल्स आम्हाला बेबीजला डिस्कम्फर्ट नाही करायचे आपल्या आपल्या हां.
येस, हां, आपल्या खुशीसाठी तिला मी तर करून नाही देणार बाबा, किती काय झालं तरी.
<laughs> सो तिच्या कम्फर्टनुसारच आम्ही वेअर करू क्लोथ्स. पारसा बिरसाला ठीक देखेंगे.
येस, पाचवीला तुमच्यासाठी एक सगळ्यांसाठी आपल्या Abhuni फॅमिलीसाठी एक कॉन्टेस्ट असणार आहे. सो कॉन्टेस्ट जो विन होईल पाचवीच्या 2 दिवसानंतर त्याला आम्ही पर्सनली मेसेज करू आणि बारशाचं इन्व्हिटेशन देऊ.
Yes,
आणि बारशाला तुम्हाला त्या जसं की आपण याला कशाला बेबी शॉवरला आपले खूप सारे हे आलेले Family members आलेले, YouTube family members, Instagram.
family members.
So तुम्हाला पण इन्व्हिटेशन मिळेल. पण ते तुम्हाला पाचवीला कॉन्टेस्ट कळेल काय ते. खूप सुंदर कॉन्टेस्ट आहे आणि मजा येणार आहे कॉन्टेस्ट बघून. आणि आमचे पेडियाट्रिशियन कम आमच्या बाळाचे पालक इथे.
काका.
आणि याची सिरी आहे ना, मी बोलायला लागलो की याची सिरी वाजते, काय कळत नाही ना.
होय.
<laughs>
सो त्याला जेव्हा म्हणजे 2 दिवस सुट्टी नव्हती, पण आज त्याला पूर्ण दिवस सुट्टी आहे, इकडेच आहे सकाळपासून. आणि त्याच्या आधी 2 दिवस तिच्याकडे शी सू तोच साफ करतोय, सगळं तोच करतोय.
हो, मला तर फुल हेल्प झाली. आता कपडे बिपडे पण सगळं त्यांनीच वेअर केले.
हे बघ किती क्यूट क्यूट कपडे घातलेत,
नाहीसाच येतो तोंडात.
किती क्यूट क्यूट कपडे घातलेत.
आयसच येतो तोंडात. आणि फायनली आम्ही रेडी झालो आणि super excited to go
आणि फायनली आम्ही रेडी झाले go entry करायला हिची.
करायला आम्ही.
आणि डेकोरेशन तुम्हाला बघायला मिळालंच असेल.
हॅलो. हा, बोल ना.
Falguni ने अजून बघितलं नाही, हिच्यासाठी थोडीशी वेगळी काहीतरी हे आहे.
मी बघितलं झलक.
झलक बघितलीस का? ह्याला किसीने तो दिखाया रहेगा, निखिलचंच काम असेल.
<laughs> निखिल.
सो खूप छान आणि खूप मजा येणार आहे एंट्रीला. जशी लक्ष्मीची एंट्री केली, जशी लक्ष्मीची एंट्री केली तशीच आपल्या सरस्वतीची पण एंट्री होणार आहे.
तिला रॅप करून घे आधी पहिले.
आणि थोडी वेगळी आहे, ट्रेडिशनल. आम्ही थोडं ट्रेडिशनल वेमध्ये जायला प्रिफर केलं ह्यावेळेस, की मी म्हटलं की ठीक आहे दादाचं लक्ष्मीची एंट्री आपण केली, आपण ट्रेडिशनलमध्ये करूया, म्हणून मी कुर्ता घातला, तिने साडी घातली आहे. आणि सगळ्यांनी घरात ट्रेडिशनल वेअर केलंय आणि थोडं वातावरण पण ट्रेडिशनल झालंय. सो तुम्हाला बघायला मिळेल आणि खूप मजा येणार आहे. ही जी एंट्री होणार आहे ना, आयुष्यात एंट्री झाल्यापासून बस रे बस, काय सांगू तुम्हाला काय काय घडलंय आमच्या बरोबर. <laughs> एवढं छान छान गोष्टी घडल्यात की इकडे रिव्हील नाही करू शकत त्या गोष्टी, पण खूप छान गोष्टी घडल्यात जेव्हापासून आमच्या घरात Laxmi आली आहे, ही आली आहे आणि मजा आहे. याच्या पुढे पण तुम्हाला खूप सारी मजा बघायला मिळणार आहे. निघालेलो आहे घेऊन सरस्वतीला पण, आणि आता तुम्हाला घरी भेटूया. बाय बाय कर, बाय बाय करा सगळ्यांना. सो आम्ही घराखाली आलो आणि घराखाली आता जल्लोष बघा काय काय यांनी तयारी केली आहे.
ते घे बोलते
सरस्वती आली.
हे घे, हे लाव फटाके लावायचे ना आपण.
हे लाव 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 निखिल लाव.
हे घे.
हा मग काय आले बाजू नाही नाही बाजू.
बरोबर आहे.
जा पुढे जा, पुढे जा, अजून पुढे जा, अजून पुढे जा. Abhi Abhi चांगला, Abhi.
चला, तिच्या लागेल बेबीच्या लागेल बाबू.
Chetana सावकाश जा तुम्ही.
बरोबर. आता सावीला घ्यायला बोलवा. बघा बघा, मोठ्या आईने घेतलीये. किती छान, किती छान, बघा, किती छान, बघा. ठीक आहे, उभा व्हिडिओ काढ हे पाहिजे.
Falguni इकडे बघ, Falguni इकडे बघ. Abhi, Abhi इकडे बघ Abhi.
थोडंसंच लाव.
वेळ झाला ना असं.
आले आले आले, किती गोड. आले आले आले, किती गोड गोड दिसतो.
उठली उठली.
गोंधळी उठली.
आठवण काढ थोडस.
तुझ्या आतमध्ये पाठव, आतमध्ये पाठव. उडवायचे नाही बाबूच्या, बेबीच्या उडवू ना.
ये इकडे.
अशी घेऊ, अशी पाय पुढे.
ना अशी तुझ्याकडे आण घे, आण आण.
होय, पाय बघ.
फुटबॉलर आहे, फुटबॉलर, फुटबॉलर.
शिकली ती.
अभि जरा हात जरा घे ना तिचा हात वरती.
उजवा पाय टाक.
हा.
हा, मस्त ये.
दे.
नाही.
हा,
फुटबॉल जैसे खेलो, सचिन वरून घे, मारो फुटबॉल जैसे.
कर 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 कर.
उता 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 उता, मस्त मस्त घरी आलो आपण. हा, उघडा डोळे उघडा. Laxmi आली पहिले, त्याच्यानंतर सरस्वतीला घेऊन आलोय आम्ही आता. आणि
सरस्वती
उठली आहे, डोळे उघडलेत I think तिने ना, उघडलेत ना.
एक Laxmi एक सरस्वती.
ती माझ्यावर गेली. कुठला काय फंक्शन असेल तर आमची झोप उडते, पहिले सगळं करायचं असतं.
चिऊ चिऊ घे.
आमच्या दोन्ही पण आत्या आहेत, त्या मॉडर्न आहेत, दोन्ही मॉडर्न आत्या बघा.
घे, तिला घे, हा तिला घे, चल तिला घे.
जास्त लोक झाली. हा,
आम्हाला जास्त लोकांची सवय आहे आता काय.
नाही, भूक लागली वाटतं, तोंड हे करते ती.
अभि फोन.
चला झाला, फोटो घ्या बघू.
फोटो घ्या.
ए बाबू.
नाही सर, साईड बाळू.
बाबू, एक फोटो काढू दे त्यांना. बाबू, बाबल्या, तुला मजा येते हा, पायाला.
इकडे बघा उन्नती, इकडे बघा.
थांब. अय, डोळे उघडा, इकडे चला.
एकदम आनंदी आनंद.
इकडे बघा, इकडे बघा.
इकडे आनंदी आनंदकडे.
ओके.
चला, हे बांध, चल. Rachana, Rachana बांध.
एक सरस्वती.
नको बांधायला?
एक सरस्वती आणि एक महालक्ष्मी.
चल, वरती. गाडीमध्ये ना एक बॉक्स आहे बघ, व्हाईट कलरचा, असा पिशवीसारखा मागे ठेवलाय. कॅरेट लेन लिहिलाय त्याच्यावर, कॅरेट लेन. पटकन जा, धावत जा. अरे बापरे, जागी कशी काय?
जागी आहे ती.
Kunal दुर्गी जागा कशी काय बघायला? बघ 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 बघ, हे बघ, आली बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ.
अरे बापरे.
किती छान छान बघते, किती छान छान,
बाबा
जा तिकडे जा.
किती छान छान.
ट्विन झाले
हा, ये तू तिला
ये ये ये.
अरे घ्या.
घे, तू तिला घे, घे घे.
ए वैशाली का यांच्याकडे
2 मिनिटं फक्त, हे उद्या सगळ्यांकडे देऊ हे फक्त.
वैशाली घ्या. मेघा, ए मेघा, अरे घ्या.
बंटी इथे, बंटी कुठे गेला? नाही केक वर, वर केक वर. बंटी ये या साईड. थांब त्यांच्या दोघांच्या.
मीमची गँग आहे आता मोठी.
उन्नत तू
तब्येत छान झाली आहे, तब्येत छान झाली.
आम्हाला
तू ऑलमोस्ट 5 दिवसाने पाहिलं ना?
पण आम्हाला वाटतं की
नाही, त्या विषयी
कसली बघ.
नाही, Falguni
5-6 दिवसांनी पाहिली तिला.
मोठी दीदी, मोठी दीदी आहे ना.
हात बघ मागे लागलं. उचल बाई उचल, हात उचल.
हो बघ ना, एकच बघते.
सचिन.
आज चावीने फुल ओपन केले.
सो आज आमच्या Laxmi बरोबर सरस्वतीचा पण प्रवेश झालाय. तर आई पप्पांना मी विनंती करेल की दोघांनी दोघींना एक एक गिफ्ट दोघींना द्या. आई घे.
Chetana तू घे ना.
बाई, तुला काय
Chetana.
केक घाला घाला ना हातामध्ये ते.
पहिले ओपन करून दाखवा, नंतर घाला.
घ्या.
दाखव इकडे, दाखव पहिले ओपन करून.
पेढी बाजूला होतो.
इकडे दाखव ओपन करून. पप्पा ते दाखव,
इकडे हो, इकडे हो तू. काढायचं कशी?
ते काढायला लागेल. नाही घाल तो पर्यंत. चला पिंकी आली का? येणार होती ना? सो आम्ही आता चाललो वरच्या घरात केक कटिंगला. आणि वरचं घर बघून हा
गीता और संगीता.
और बहुत ही जल्द हमारे घर में एक एपिसोड चालू होने वाला है गीता और संगीता का. तो थोड़ी बड़ी होने के बाद Falguni जा, चलिए Falguni, Falguni
स्वागतम स्वागतम.
Welcome.
Decoration कसं वाटतंय सांग जरा.
असं वाटतंय आम्ही हळदीला आलो कोणाच्या तरी. मस्त वाटतंय.
थोडंसं मला राजवाडा असं ट्रेडिशनल फील पाहिजे होतं, ऑस्पिशियस फील पाहिजे होतं, त्यामुळे मी कसं वाटतंय डेकोरेशन?
ऑस्पिशियस सुंदर केलंय डेकोरेशन. मस्त आणि छान वाटतंय.
छान वाटतंय. या बस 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 इकडे हो बाबू. हे असू दे ना.
लेडीज पॉवर दाखवतो आता.
केक काढ, केकचे फोटो काढ.
चॉकलेटचा कलर बाई पिंक नाही.
उचलून घे Falguni जरा केक आपल्याकडे असेल फोटो काढायला. बाबू बस बाबू, आता एकच केक आहे, बेबी शॉवर सारखा नाही. अरे नाईफ कुठे? बॉक्सला नाईफ ना.
होता ना.
अरे माझ्या मारशी काय?
घे, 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 Chetana पकड.
पकड काय?
सेलिब्रेशन अबुनीची गुणी आली घरी.
बस, बस, वाट लावेल ना. चला.
पटपट भरवा आम्हाला, आम्हाला आमचे डोळे बघ टुकुर टुकुर देखते.
तिचा टाइम बरोबर होईल, 15 मिनिटात ती आता
असलेच त्या पोरीला गाणी बोलायला लागतील वाटतं.
हो तू मागू मग.
असा टुकू मुकू बघतोय कशा.
क्लिअर जातो क्लिअर म्हणून नाही करत होतो.
इकडे तुम्ही
जा बाजूला. नाही नाही चालला.
अरे हे बघ काय.
बर्थडे नाही नाहीसा.
तिने काय केलं बघ Rachana, Rachana हे बघ काय.
कोणाला? Kunal ला का?
तुम्हारे लड़की को मैं छोड़ेगा नहीं.
नाहीसा नाहीसा नाही नाहीसा.
ए, सनी दादा रॅप कर.
दे हिला दे मावशीला दे.
अरे मला
आजोबांना नको मग.
आले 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 आले. हो, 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 हो.
बरं,
खतरनाक माणूस मागे ठेवला.
अरे
शी नाहीसा घाणेरडी आहेस तू. मी जर टीचरला श्वेता टीचरला सगळं नाव सांगणार आहे. आता तुला उद्या आपण क्लासच्या बाहेर उभी करणार आहे ती.
लेकिन जाते कधी खाते कधी.
ते बघतात सगळे.
काय पाहिजे?
नाही ते गॅस गॅस ऍसिडिटी इनबॅलन्स.
आ, आ, आ. असं टुकू मुकू बघतोय कशा.
हे जाऊ दे, पुढे.
आमच्या बाप्पाने, आमच्या बाप्पाने, आमच्या बाप्पाने.
टिश्यू आण ना.
संपली संपली आमची.
आगे आगे. सो फायनली अशा रीतीने आमच्या सरस्वतीचा पण इथे गृहप्रवेश झालेला आहे आणि तुम्हाला याच्या पुढे फंक्शन बघायला मिळतील, पाचवी बारसा आणि रोजची रुटीन यांची दोघींची, कारण की आता गीता आणि संगीता एपिसोड चालू होणार आहे लवकरच. तुम्ही बघायला विसरू नका आपली प्लेलिस्ट गीता आणि संगीता. सो कनेक्ट राहा, पुढे बघा काय काय होतं.
कोणी काय ग, तिला भूक लागली.
7:30 वाजले ना?
हो नाही, 7 वाजले. तो घड्याळ मागे.
बघा किती सुंदर सुंदर आणलाय आम्हाला. आम्हाला बघा किती बास्केट सुंदर सुंदर आणलाय.
पहिला तुझं काम कर.
बाबाच्या नादी लागशील तर लवकर तू अशीच होशील, वाट लागेल तुझी. असं सगळं आणल्यावर काय राहील का मग? ए, याच्यात ठेवा सीमाबाई, सीमाबाई याच्यात ठेवा. सीमाबाई, सीमाबाई त्याच्यात ठेवा. हे जे हातातलं काढलं तिच्या?
मी नाही काढलं.
हे हातातलं काढलं का?
मी नाही काढलं.
ठेवा याच्यात. ठेवा ठेवा ठेवा.
आहे ना, आहे.
सोडा सोडा.
पहिले तिला तिचं बघ.
आले बापले झोपला. चला.
हे मस्त आहे रे. Abhi, काय?
बास्केट.
आणि होल्डर.
आता
आता शिवात्याला नको, शिवात्याला एवढा डाएटवर आहे शिवात्याला.
हे घे. तुला छोटा दिला, तू डाएटवर.
ए, नाही नाही, तो मी भरवणार आहे.
घे घे.
बरोबर समजते.
तोंडाला लागेल.
म्हणजे
अरे मच्छर बघ बाबा, शपथ, एवढे मच्छर कसे आले?
मोठे मोठे आले.
ए खालची वेळ
एवढं कसं खाईल?
बघ ना, काय वाटतंय तुला?
ए,
काय वाटतंय?
ए, टी शर्टला पडलं ना नवीन, तुला घ्यायला लागेल.
घेऊन जाईल इकडे तुला.
भरतोय यार.
हे दे ना.
मी खाते माझा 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 खाते मी.
ह्याचे
मच्छर पण होता पण तिथे.
खाऊ दे, खाऊ दे.
कधी मारणार तो काय?
अरे मरतच नाही मच्छर.
क्रीमवर मच्छर होता.
बोल बोल बोल, कशापर्यंत?
निखिल.
हा?
का बर्थडेला?
ए, जा बिर्याणी बनवली किती वाजले? 7:15. आणि चत्ते जाणार आहे आता. चत्ते जेवणच जाता.
एवढं कसं झालं?
आम्ही पण निघतो नाही आता. नाही, आम्ही पण निघतो. सचिन येतोय
बाई पण घाबरत स्वतःची बोल.
टीचरलाच घाबर.
पण हे सेम टू सेम आहे.
नायसाला आम्ही आता हे केले. पप्पा म्हणतात नायसा आणि ही सेम टू सेम आहे.
Rachana.
अबुनीची गुणी.
अबुनीची गुणी आहे आणि फक्त नाक सेम टू सेम आहे दोघींचा. आजूबाजूचे आहेत ना नातेवाईक.
तिच्यापेक्षा.
आणि अजून एक तुम्हाला सांग, ह्या ज्या मुलीने घेतली आहे ना, ही पण लहानपणी अशीच होती, असंच नाक टपका
बनपाव होता, बनपाव.
अजूनही तसाच आहे बघ तिचं नाक.
आणि अशी फुल बनपाव होती.
बनपाव तुम्ही पण दोघे होते तसे, हे पण दोघे बंदपाव होते.
मग मी फुल हे होतो.
असे हे बघ, या मांड्या बिंड्या नुसते अशी मांस नुसते यांचे. बेड्या
पण आता गेला सगळा. Rachana कसली असेल? Rachana 7.5 किलो झालेली. Rachana 7.5 किलो झालेली.
सुदृढ बालक होते, सुदृढ बालक.
सुद्रुक नाही.
आणि ही कुपोषित का? ही कुपोषित का?
अरे 7.5 किलोच्या बालकाला सुदृढ नाही बोलत.
किलो नाही, हे बघ, हे चुकीचा इन्फॉर्मेशन देतो तू त्याला.
7.5 पाऊंड.
3.5 किलो.
7.5 पाऊंड.
आता हा बोलतो 7.5 किलो, 7.5 किलो.
किलो गप. माझी आई राहिली असती का दुसऱ्या बाळाला?
दरवर्षी तिला हे मिळायचं हेल्दी बेबीचं.
मला किती आनंद व्हायचा.
आणि आता पण मिळतो सोसायटीमध्ये.
ते कसं आहे, काय पण बोलतो हा.
पण काल काय झालं माहितीये, काल यांच्या सोसायटीत मी जेवायला गेलेलो आणि माझा रूम नंबर काय माहितीये का? 101B. बी मी माझा मी.
त्यांनी केलंय.
Now dinner time after so long, non veg बघा.
मी बनवलाय आणि विचारते.
नाही नाही, Rachana याच्यापेक्षा सुंदर बनवते, मला माहिती आहे.
मदतीला Chetana मावशी
तू मदतीला थांब, आम्ही चाललो.
आम्ही विचारलं नाव काय, Chetana.
बाबा.
तिला Chetana पाहिजे तिला.
नाही, काय नाव ठेवायचं?
बाबू, नाव काय ठेवायचं हिचं?
इकडे गेला ऐकतच नव्हती. मी म्हणलो तुला कशावर
हिचं नाव नाव तुझं कसं नाहीस आहे, हिचं काय ठेवायचं?
Chetana. मला बोलते
Chetana.
आणि हिचं, ही पण गर्ल, हिचं काय? हिचं Falguni. म्हणजे उरा असं दोघींच्या.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abhuni. Abhi Falguni तुमच्यामुळेच बनले Abhuni.